माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख आणि माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरात राहुल गांधी विरोधात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निदर्शने आंदोलने केले.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! या राहुलचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराजांचा.
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
राहुल गांधी मुर्दाबाद!
या राहुलचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
राहुल गांधी मुर्दाबाद! भारतीय संविधानाचा.
या राहुल गांधीचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राहुल गांधी यांनी आरक्षणाबाबतीत केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी भाजपच्या वतीने हा आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप युवा मोर्चा संघटक वृषाली चालुक्य, माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी अधिक माहिती दिली.
आरक्षण रद्द करायला बसलेली आणि आज त्याच्या 3-4 महिन्यानंतर तुम्ही वॉशिंग्टनला जाऊन म्हणता की बाबा हे सगळं आम्ही आरक्षण हे काँग्रेस पार्टी हटवणार, राहुल गांधी हटवणार. राहुल गांधी कसल्या आरक्षणाबद्दल बोलतायत? अहो, तुम्ही आंबेडकरांनी जेव्हा 1951मध्ये रिझाईन केलं नेहरू कॅबिनेटमधून, त्यावेळेस आंबेडकर जेव्हा इलेक्शनला उभे राहिले 51मध्ये, त्यावेळेस याच काँग्रेसने आंबेडकरांना पाडण्यासाठी आंबेडकरांच्या असिस्टंटला त्यांच्या विरोधात उभं केलं होतं. काय सांगते काँग्रेस? कधी त्यांनी आरक्षणाचा पाठिंबा दिलेला आहे? अहो, आरक्षणासाठी झटलेलो आम्ही आहोत. आम्ही आलो तेव्हा काँग्रेस पार्टीला लक्षात आलं की त्यांचा अध्यक्ष हा कुठला तरी मागासवर्गीय असला पाहिजे, म्हणून त्यांनी खरगेंना अध्यक्ष केला. तर काँग्रेस जन्माला आल्यापासून गांधी फॅमिली सोडून कधीही त्यांच्याकडं कुठलं दुसरं अध्यक्ष नव्हता. त्यामुळे त्यांनी आम्हाला म्हणूच नाही की आम्ही कॉन्स्टिट्यूशन रद्द करतोय किंवा आम्ही आरक्षण स्क्रॅप करतोय. ही सगळी इच्छा काँग्रेसची आहे आणि काँग्रेसचं आधीपासून धोरण हेच होतं की रिझर्वेशन हे रद्द व्हायला पाहिजे. हे काँग्रेसचं धोरण आहे, हे कधीच बीजेपीचं धोरण नव्हतं.
आज भारतीय जनता पक्षाच्या वतीनं देशव्यापी आंदोलन चालू आहे. या या सर्व राहुल गांधी हे आपल्या या देशाचं ज्यांनी संविधान लिहिलं डॉक्टर बाबा आंबेडकरांनी, आणि त्या संविधानाप्रमाणे हा देश चालतो, या देशाचे कानून चालतात, कायदे चालतात. त्यांनी या देशातल्या लोकांना ज्या ज्या तळागाळातल्या लोकांना आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण आम्ही आमच्या सत्तेवर आल्यावर बदलू असं राहुल गांधींनी या परदेशात जाऊन बोललं. त्याचा निषेध करण्यासाठी या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी हातात संविधान घेऊन शपथा खात होत्या आणि लोकांसमोर जाऊन खोट्या निगेटिव्ह प्रचार करून निवडून आल्या आणि आज निवडून आल्यावर त्यांच्यातला पोटात एक आणि ओटात एक दिसून आलेला आहे.